जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण पंढरपूरच्या स्तूपाच्या संदर्भात एक माहिती घेतली. आज त्याचं पुन्हा श पारायण करत आणि थोडंसं क्ल्यू देत तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्यात. अर्थात स्तूप म्हणजे काय? तर स्तूप म्हणजे आपल्या परिवारातील आईवडिलांच्या अस्थिकलशावर जे आपण एक स्मारक उभारतो त्याला स्तूप किंवा चैत्य असं म्हटलं जातं. आणि हा विषय म्हणजे कालच झालेला आहे. आणि माझा विषय कुठला आहे प्रामुख्याने आजचा, कालचा आणि आजचा दोन्ही किंवा उद्याचाही धरा. तर पंढरपूर या शहरामध्ये किंवा पंढरीजवळ पंढरपूरजवळ एक टाकळी नावाचं गाव आहे, महालक्ष्मी टाकळी म्हणूया त्याला हवे तर. आणि त्या ठिकाणी प्रचंड असा स्तूप आहे. स्थानिक लोक त्याला हुडा म्हणतात, हुड्डा. तर आणि अशा पद्धतीचे हुड्डे आपल्या ठिकाणी भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी असतात. तर हा जो हुडा आहे तो हुडा नेमका पंढरीजवळच का? तो पंढरीला पं पंढरीजवळ कशाबद्दल बांधलेला असावा? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, अशा पद्धतीचे स्तूप त्या ठिकाणी असणाऱ्या मननीय व्यक्तींच्या स्मरणार्थ स्मारक उभारलं जातं. सर्वसामान्य लोकांचे जर एक मृत्यू वगैरे झाला तर आपण काय करतो, तर तीन फूट बाय तीन फूट बाय उंचीला तीन फूट म्हणजे एवढा चौथरा आपण बांधतो की जो चौथरा तुम्हाला अशा पद्धतीचा चौथरा तुम्हाला मंगळवेढ्याला आमच्या चोखोबाच्या चोखोबाची समाधी म्हटलं जातं तिथं ते बांधलेलं आहे. कारण फक्त तीन बाय तीन बाय तीनचं ते चबुतरा, एवढ्या मोठ्या संतांचा तो चबुतरा, आम्हाला आमचं काहीतरी वाटलं पाहिजे की आपण आज चोखोबोला चोखोबाला किती प्रकारे विसरलेलो आहोत. तो असो हा विषय मी थांबतो, कारण इथं मी स्तूप आणि चौथरा याचा उल्लेख करत असताना दुसराही एक उल्लेख तुम्हाला करतो. स्तूप म्हणजे काय प्रथम हे समजून सांगतो. स्तूप म्हणजे काय, तर एक गोल अशा अंडाकार आकृतीचा, लांब कशाला नागपूरला तुम्ही जाता दरवर्षी, नागपूरला जे बाबासाहेबांच्या अस्थिवर उभारलेला तो गोल घुमट आहे ना असा, त्याला म्हणायचं स्तूप. आणि वरचं जे चौकोन आहे ना, हार्मिका वगैरे, हां त्याला ते म्हणायचं. अशा पद्धतीचा स्तूप तुम्हाला वेगवेगळ्या लेण्यांमध्ये दिसेल. ज्या लेण्यामध्ये तुम्हाला स्तूप दिसेल ती लेणी स्थविरवादी. ज्या लेण्यामध्ये भगवान बुद्धाची मूर्ती असेल ती लेणी महायानी. श्री संत तुकाराम महाराजांनी भंडारा डोंगरावर ज्यावेळी अधिष्ठान बसले किंवा अभंग घेतले किंवा जपजाप्य केलं किंवा विपश्यना केली, तर ती केली कुठं? बुद्ध स्तूपाजवळच केलेली आहे. तिथं स्तूप आहे चार पाच वळीनेच, तिथं मूर्ती नाही. म्हणजे भंडारा डोंगर हे स्थविरवादी बुद्धांचं किंवा बु बुद्धिष्टांचं एक केंद्र होतं. त्या केंद्रामध्येच तथागत भगवान बुद्धाचं दर्शन व्हावं ह्या हेतून संत तुकाराम महाराजांना आपल्या अभंगामध्ये बुद्धत्वाचा स्वीकार केलेला आहे. हे झालं स्तूपाच्या संदर्भामध्ये. आता स्तूप का बांधली जातात, कोणासाठी बांधली जातात, तर याचंही महत्त्वाचं काल तुम्हाला उदाहरण दिलं होतं काय की महत्त्वाच्या व्यक्तीच्या श शरीर धातूवर किंवा धातू कलशावर, अस्थि धातू म्हणा किंवा तुमचं एखादं त्याच्या आवडते एखादी उदाहरणार्थ भिक्षापात्रावर देखील, भगवान बुद्धांच्या भिक्षापात्रावर देखील स्तूप उभारलेला आहे. त्यांचं चिवर असू द्यात, त्यांचे काही खणाखुणा असू द्यात, आपल्या आवडत्या व्यक्तीच्या म स्तूपाजवळ आपण वेगवेगळे वस्तू ठेवतो. की जसं आता माझं उदाहरण घ्या, मी काय केलं तर माझ्या आईच्या स्मारकासाठी ज्यावेळी मी समाधी बांधली त्यावेळी इंदिरा गांधी छापाचे पाच रुपयाचे पंचवीस रुपये त्याचे ठेवले, एका गाडग्यामध्ये ठेवून दिले. आता कधी काळ येईल उकलून पाहतील, त्यावेळी इंदिरा गांधी म्हणजे एवढी मोठी छाप होती, तो लहान पैसा नव्हता, मोठा पैसा ठोबळा असा, आणि त्याच्यावर इंदिरा गांधीची छाप आहे. का ठेवलं आपण असं? काय केलं? मी माझं उदाहरण सांगतोय तुम्हाला. तर माझी आई कधी मृत पावली हे माझ्या पाचव्या सहाव्या सातव्या पिढीला ज्यावेळी ती समाधी उकरून काढण्यात येईल त्यावेळी करावी कळावं की ह्या बुवाची आई इंदिरा गांधीच्या काळात गेली. हा त्याच्या मागचा हेतू आहे, एक खूनगाठ म्हणून. असं मृत शरीराबरोबर अनेक वस्तू देखील पुरण्याची परंपरा राजकीय घराण्यामध्ये होती, नव्हे आहे. मग त्याचं शस्त्र असू द्यात, तलवार असू द्यात, माणिक मोती काही असेल, प्रेमानं काय टाकलेलं असेल. आजही आपण तिसऱ्या दिवशी काय करतो, त्या राखेमध्ये पैसे टाकतो, ती राख उचलतो आणि गंगेला नेऊन टाकतो. हा प्रकार आहे ना. आणि तिथे काय करतो आपण, असं दगड रचतो, तोही स्तूपाचाच एक प्रकार आहे, तोही एक स्तूपाचाच प्रकार आहे. म्हणजे स्तूप याचा अर्थ सर्वसामान्य माणसं माणसाला दगडाचा चौथरा करतात. पण जे राजे रजवाडे सम्राट असतील याच्यावर जमल का हो अशी चार दगडं टाकायला? आता सर्वसामान्य आमचे चोखोबा होते, त्यामुळे तिथं तीन बाय तीन बाय तीनचा चौथरा बांधला, तो स्तूप झाला नाही का? परंतु ज्या जे एक मोठ्या विचाराचे नेते होऊन गेले असे असते असे कितीतरी, मग जेवढा मोठा तो सेनापती असेल, तो राजा असेल, तो सम्राट असेल, तो श्रमण असेल, कारण सांचीचा स्तूप हा मोगलांच्या अस्थिधातूवर बांधलेला आहे, तोही सम्राट अशोकाच्या काळातला नाही, मला सांगता येणार नाही. एवढं मात्र की त्याची दुरुस्ती मात्र पुष्पमित्र शुंगाने केलेली आहे. बरं होतं या स्तूपाची देखील दुरुस्ती शुंगाने, पुष्पमित्र शुंगाने केलेली आहे. परंतु परंतु सम्राट अशोकानं बुद्धाच्याही अगोदर जे बुद्ध झाले तर त्यांच्याही स्मारकांचा त्यांनी उद्धार केल्याचा आपल्या इतिहासामध्ये तशी नोंद आहे. बरं, आमच्या भारतीय घटनेचे, राज्यघटनेचे शिल्पकार आणि याच्यापेक्षा मोठी पदवी असलेले बोधिसत्व, कारण ते पुढच्या काळातील बुद्ध आहेत, म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्तूप नागपूरला आहे. त्याला म्हणायचं स्तूप. किती उंच आहे? अति उंच आहे. किती घेर आहे? फार आहे, मोठं आहे. ते त्या स्थानिक लोकांना किंवा त्या ज्याने इंजिनियरनी बांधला आहे त्यालाच माहिती आहे. मग हे स्तूप निर्माण कुणाच्या कुणाच्या शरीर अस्थिधातूर होत होते, तर तुम्हाला याच्यामध्ये मतितार्थ कळलेलाच असेल. मोठमोठ्या व्यक्तींच्या, सम्राट, सेनापती, राजे रजवाडे, आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातावरच स्तूप बांधला जातो. इतरांच्या अस्थिधातूवर स्तूप बांधला जात नाही. त्यांचा फक्त चौथरा असतो, चौथरा. जो चौथरा तुम्ही दिल्लीला जाऊन बघा, आणि मग आमच्या नेहरूचं स्मारक बघा, इंदिरा गांधीचं स्मारक बघा. पण मी तशा उद्देशाने बोलत नाही बरं का. मला फक्त तुम्हाला स्तूपाचा आकार कसा असतो हे तुम्हाला इथं समजून सांगायचं आहे. आणि म्हणून म्हणून एका ठिकाणी एक नोट आलेली आहे, आणि ते काय म्हणजे कशासाठी बांधला जातो, काय जातो, तर how are we to explain the fact that though he word stupa is known to the Rigveda and even the later text mention ऋग्वेदापासून स्तूप बांधण्याची परंपरा आहे. हां, आणि ही the Vedic tradition, वैदिक संस्कृती, the Vedic tradition, while in the Buddhist tradition is so used, taking the clue from the what the Buddha has said and noted above in the case of the stupa for a special person, सम्राट वगैरे, we could say that the Vedic custom was to build some sort and mound over the ashes of the dead. Ashes म्हणजे रक्षा, राख, राखेवर सुद्धा स्तूप बांधले जातात रे बाबानो. But in a special case, एक विशेष केस कसं असते, स्पेशल केस म्हणतो ना आपण, तर but in a special case such a mound might have been more spectaculi spectacular with a repairing of a dome like a canopy like a structure. आणि ते वरचं जे हार्मिका असते ना, तर तसे तशा पद्धतीची ती हार्मिका आहे. मग अशा पद्धतीचा स्तूप जर पंढरपूरला असेल, इथून पहिला इथून माझ्या ह्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. अगोदर सांगितलंय ती मी याची पार्श्वभूमिका सांगितली, पण पंढरपूर असणारा जो स्तूप आहे, मग या पंढरीच्या नगरीमध्ये कोण एवढा महान सम्राट होऊन गेला होता, कोण एवढा मोठा धर्मगुरू होऊन गेला होता, याचा शोध आणि बोध तुम्ही घेतला पाहिजे. घ्या ना तुम्ही, करा की अभ्यास. वाटल्यास मी ग्रंथ सांगतो. बाबानो, अगोदर तुम्हाला चार धर्म परिषदेचा, धर्मसंगतीचा अगोदर पूर्ण अभ्यास पाहिजे. पूर्ण चार धर्मसंगतीपासून किंवा दुसऱ्या धर्मसंगतीपासून चार धर्मसंगती होण्याचा फाटा कशा कशा पद्धतीने फुटला गेला, वेगवेगळे विचार त्याच्यात कसे घुसले गेले आणि शेवटी चौथ्या धर्म परिषदेमध्ये दोन विभाग झाले आणि नंतर त्या महायान पंथाचे पुन्हा अनेक तुकडे झाले. किती तुकडे झाले? अठरा तुकडे झाले. पैकी पंढरपूरचा संबंध कुठल्या तुकड्याला लागतोय? मग त्या ठिकाणी असा कोण महान सम्राट येऊन गेला होता की ज्याच्या स्मृतिप्रित्यर्थ पंढरपूरला म्हणजे टाकळीला एवढा मोठा स्तूप बांधलेला आहे. स्तूप केवढा मोठा आहे? प्रचंड आहे. आजपर्यंत लाखो लोक तिथं, करोडो लोक तिथं वारकरी वार वारीला गेलेले असतील, अनेक गेलेले आहेत, ब्राह्मण गेलेले आहेत आणि विशेष म्हणजे बहुजन गेलेले आहेत. अठरा पगड जाती धर्म म्हणजे पंढरीचा पांडुरंग हा सर्व जाती धर्माचा आहे, यातून हे सिद्ध होतच होतं. पण ही सगळी मंडळी, सगळी वारकरी मंडळी पंढरीला जातात, परंतु त्या टाकळीला जाऊन त्या स्तूपाचं कोणीही परिक्रमा करत नाही किंवा तिथं कोणीही पूजा अर्चा तर सोडाच हो, कोणी तिकडं पाहत देखील नाही.
एवढा मोठा प्रचंड स्तूप, एवढा मोठा प्रचंड स्तूप. कोण आलं होतं पंढरीला? आठवा दारा आठवा. सम्राट अशोकाच्या काळामध्ये जी तिसरी धम्म परिषद झाली होती त्या धम्म परिषदेमधून पंढरीला कोणाला पाठवलं सम्राट अशोकानं? याचा शोध घ्या, बोध घ्या आणि नंतरच आपली वारी आपण सफल झाली म्हणा. वास्तविक पाहता. आणि याचा जो उपसर्ग, याचा जो कथाभाग आहे तो कथाभाग आहे बौद्ध ग्रंथाच्या महावंश या चॅप्टर किंवा या ग्रंथामध्ये. याच्यानंतर मी स्तूपावर बोलणार आहे, पण स्तूपाचं कोडा मात्र इतक्या लवकर तुमच्या पुढं उलगडणार नाही. आणि इथंच थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. माऊली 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 माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली. पंढरीचा स्तूप, पंढरीचा जो हुडा आहे लक्ष्मी टाकळीचा, त्या हुडाच्या संदर्भामध्ये आपण सर्व स्थित्यंतर सांगणार आहेत, परंतु तुमचीही उत्सुकता जाणून जाऊ दे घ्या. महिना लागेल, दोन महिने लागेल, नवे नवे एक वर्षभर लागेल, चालेल, पण अभ्यास करा. सगळा क्ल्यू मी तुम्हाला दिलेला आहे. आताच मी याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, क्ल्यू म्हणून सांगितलेलं होतं. हा सगळा क्ल्यू मी तुम्हाला दिलेला आहे बाबानो. तर या सर्वांचा अभ्यास करा आणि मला शोधून सांगा पंडित हो, मला शोधून सांगा की अशा पद्धतीचा स्तूप कशासाठी निर्माण झालेला असेल आणि कोणत्या संस्कृतीचा तो स्तूप असेल हेही सांगा. स्तूपावर मी आणखी चार पाच व्हिडिओ काढणार आहेत. हो, आता मला स्तूपाचा अभ्यास करायचा काय सांगायचं म्हणजे आता भारतामध्ये किती प्रकारचे स्तूप आहेत, कुठं कुठं स्तूप आहेत, राजस्थानमध्ये कसे आहेत, गुजरातमध्ये स्तूपाचे काय म्हणायचं, किंवा इंग्रजाच्या काळामध्ये स्तूप कसे आहेत, कोणी कोणी हुडकलं, कलिंग होम कुठे कुठे गेला होता, कुठल्या स्तूपाला भेट दिली होती, सर्वात प्राचीन स्तूप कोणता होता, सिंधू संस्कृतीमध्ये सापडलेला स्तूप कोणता होता, त्याचं नाव काय, त्याला त्याला उजागर कोणी केलं, या सगळ्या स्तूपाचा आपण सामोपचारानं थोडा थोडा अभ्यास करणार आहे. आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या स्तूपाच्या संदर्भामध्ये किंवा हुडाच्या संदर्भामध्ये ते कोणाच्या स्मरणार्थ बांधलेलं आहे हेही मी सांगणार आहे, पण आत्ताच नाही, शेवटी. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.